श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून चोवीस तासाच्या आत तुमच्याकडे येणारी बातमी ही आनंदाची ठरणार आहे. तुम्ही ज्याची आतुरतेने वाट पाहत आहात तेच तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला काहीही न करता फक्त देवाचे स्मरण करायचे आहे. आपोआप तुमच्या आयुष्यात ते घडू लागेल ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. देव म्हणतात, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा तू एक पाऊल उचलशील तेव्हा ते सर्व काही घडू लागेल ज्याची तुला आशा आहे. निराशा तुमच्यापासून दूर जाईल आणि आशा तुम्हाला प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, घाबरून मागे राहू नको. हजारो किलोमीटरच्या प्रवासाची सुरुवात ही एका पावलाने होत असते. कठीण परिस्थितीतही असाच मार्ग काढत पुढे चालत राहा, कारण तुम्ही जो प्रवास करणार आहात तो तुम्हाला यशाकडे नेणारा ठरणार आहे. जर तुम्ही ते सर्व काही प्राप्त करू इच्छित असाल तर तुम्ही आधी कर्मांना सुरुवात केली पाहिजे. सर्व काही देवाजवळ तुमच्यासाठी आहे. तुम्ही ते प्रयत्न करा आणि ते तुम्हाला दिल्या जाईल. देव म्हणतात, बाळा, तुम्हाला वाटत असेल की कुणावाचून कुणाचे काहीच अडत नाही, पण हे सबसेल चुकीचे ठरेल. हे जरी खरे असले तरी कोण कधी उपयोगी पडेल हे सांगता येत नाही. डोकं शांत असेल, परमेश्वरावर विश्वास असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणूस तुटत नाहीत. म्हणून आपल्याच माणसांना खाली दाखवणे सोडा आणि सोबत सोबत चालायला लागा. तुम्ही ते प्राप्त कराल ज्याची तुम्हाला आशा आहे. देव म्हणतात, बाळा, जीवनात नाती तसे अनेकच असतात, पण ती जपणारी लोक फार कमीच असतात. काही नाती असतात रक्ताची तर काही हृदयाची. काही नाती असतात जन्मोजन्मीची तर काही काही क्षणापुरतीची. काही नाती असतात केसांसारखी न तुटणारी, पण वेळ आलीच तर वाकणारी. काही नाती असतात लांबूनच आपले म्हणणारी, जवळ गेल्यावर मात्र दूर करणारी. काही नाती असतात पैशाने विकत घेता येणारी तर काही प्रेमाने आपलेसे करणारी. काही नाती असतात न जोडता सुद्धा टिकणारी तर काही जोडून सुद्धा तुटणारी.
देव म्हणतात, बाळा, नाते हे खूप काही सांगून जाते. जर तुम्ही नात्यांना जपत असाल तर तुम्हालाही ते नाते जपेल. आपल्या सावलीपासून आपणच शिकावे. कधी लहान तर कधी मोठे होऊन जगावे. शेवटी काय घेऊन जाणार आहोत सोबत, म्हणून प्रत्येक नाताला हृदयातून जपावे. जर तुम्ही नात्यांना जपत असाल, जे नाते तुम्हाला असे वाटते की ते निरंतर माझ्यासोबत असावे, मला त्यातून गोडवा, प्रेम, आनंद मिळावा, तर तुम्हीही त्या नात्यांना जपणे सुरू ठेवा. तरच तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल ज्याची तुम्हाला आशा आहे. देव म्हणतात, बाळा, कधी कधी नाते ही जवळचीच असतात, पण कधी कधी हीच नाती तुम्हाला खूप काही दुरावाही देतात. पण कधी कधी आयुष्यात तुम्ही कोणासाठी जगता याचा विचार एकांतात बसून नक्कीच करा, कारण की आपण नसल्यावर सर्वात जास्त फरक कुणाला पडतो ते ओळखा. बस फक्त त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. देव तुम्हाला आपोआप मार्ग दाखवेल. देव म्हणतात, बाळा, कधीकधी जीवनातील काही दिवस तुम्हाला काही शिकवण देऊन जातात. त्या दिवसांना विसरू नका, कारण तुमचा आत्मविश्वास बळकट व्हावा यासाठीच मी तुम्हाला हे सांगत आहे. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देत असतात. जर तुम्ही तुमची ती शिकवण शिकून घेतली तर तुम्हाला काही अवघड वाटणार नाही. देव प्रत्येक क्षणाला तुमच्यासोबत आहे, पण तुम्ही तुमच्या गरजा कमी ठेवल्या पाहिजेत. ज्या गरजा तुम्ही अतोनात वाढवून ठेवल्या आहेत त्यामुळे तुम्ही खूप काही त्रास करून घेत आहात आणि तुम्ही घरात त्यामुळे वादविवाद निर्माण करत आहात, तर ते चुकीचे ठरणार आहे. म्हणूनच देव म्हणतात, गरजा कमी ठेवा, त्रास कमी होईल, आनंद तुम्हालाच. देव म्हणतात, बाळा, कुटुंब तू कशाला म्हणतोस? कुटुंब म्हणजे केवळ रक्ताचे नाते नाही. तुम्हाला गरज असताना आधारासाठी धरलेला हात म्हणजे कुटुंब आहे. देव म्हणतात, बाळा, मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते, हत्तीत हे सामर्थ्य नसतं. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नये.
देव म्हणतात, जो कोणी धडाडीने पुढे जाऊ इच्छितो त्याला प्रत्येक क्षणाला देवाची साथ आहे, कारण तो त्याच्या कर्मात योग्य तऱ्हेने पुढे जात आहे. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक चांगल्या गोष्टीची प्रथम चेष्टा होते, नंतर विरोध होतो आणि नंतर शेवटी त्याचा स्वीकार केला जातो. कारण त्या गोष्टींमध्ये खूप काही दडलेले असते जे तुम्ही समोर आणू शकता. त्याचा विरोध झाला तरी मागे सरकू नका. ते प्राप्त करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्नांना यश अवश्य मिळतात. जो तुम सोचते हो वो बन जाओगे. यदि तुम खुद को कमज़ोर सोचते हो तो तुम कमज़ोर हो जाओगे. अगर खुद को ताकतवर सोचते हो तो तुम ताकतवर हो जाओगे. देव म्हणतात, बाळा, तू जर स्वतःलाच कमजोर बनवत असशील, कमजोर मानत असशील तर तू निरंतर ते सर्व काही कर्म करण्यासाठी कमजोर समजल्या जाशील आणि तुझा विरोध करणारे पुढे येतील आणि तू हार मानशील. त्याऐवजी स्वतःला ताकदवर आणि शक्तिवान बनवण्यासाठी तुम्ही जे काही विचार करता ते विचार कृतीत उतरवा आणि आपल्याला कधीही कमी लेखू नका. ते प्रयत्न करा, त्या प्रयत्नांचा प्रारंभ करा. तुम्ही आवश्यक ते यश प्राप्त कराल. तुमची हार होणार नाही. देव म्हणतात, बाळा, लक्षात ठेवा, संस्कारापेक्षा मोठी कुठलीच इस्टेट नसते आणि विचारांपेक्षा मोठा कुठलाच वारसा नसतो. जो कोणी या वारशाला जपण्याचा प्रयत्न करतो तो कुठलेच अपयशी आपल्या पदरात प्राप्त करून घेत नसतो. देव म्हणतात, बाळा, तुझ्या विकासासाठी तू जे काही प्रयत्न करत आहेस ते सफलतेत परिवर्तित होतील आणि यश मोठे प्राप्त होईल. पण त्या प्रयत्नांना करण्यासाठी चुकू नकोस. तुमचा विकास आतून झाला पाहिजे. तुम्हाला कोणीही शिकवू शकत नाही, तुम्हाला कोणीही आध्यात्मिक बनवू शकत नाही. तुमच्या स्वतःच्या आत्मा व्यतिरिक्त तुमचा दुसरा कोणीही शिक्षक नाही. तेव्हा तुमच्या गुरुवर सर्वप्रथम विश्वास ठेवून तुम्ही ते सर्व काही विकासाचे प्रयत्न केले पाहिजेत. तुम्ही जर अध्यात्मात पुढे येऊ इच्छिता, ते आत्मविकास करू इच्छिता तर सर्व काही घडेल, पण तुम्ही आत्मविश्वास हारता कामा नये. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.
जो कोणी स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असेल त्याचा विजय निश्चित आहे. स्वामी त्याला कधीही अंधारातून चालू देत नाही. त्याच्यासाठी जीवनाचा प्रकाश येतो आणि जीवनातील सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती होते. विश्वास ठेवा, तुम्ही जर पहिलं पाऊल अध्यात्मात ठेवलं आहे तर काही वेळ लागेल, काही काळ लागेल. तुम्हाला नामजप करत असताना जे काही अनुभव प्राप्त करायचे आहेत त्यासाठी थोडी वाट पहा, वेळ लागेल, पण तुम्हाला नक्कीच ते यश मिळेल. ते अध्यात्माचे रहस्य समजायला लागेल, त्यात तुम्हाला आनंदाची प्राप्ती होईल, तुमचे जीवन दिव्य स्वरूपाचे होईल. म्हणूनच श्री स्वामी समर्थ माझा देव महान लिहायला विसरू नका. सर्व काही चांगलंच होणार आहे. तुमच्या कल्पना, अपेक्षा आणि इच्छा पूर्ण करणारा हा संदेश तुम्ही ज्या क्षणाला प्राप्त कराल त्या क्षणापासून तुमच्या नात्यातील गोडवा वाढेल, तुम्हाला ते आनंदही प्राप्त होतील आणि तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.